सर, आत्ता तुम्ही श्रीराम क्विल्टेक्स कारखान्याचे उद्घाटन केले. पाटील परिवारांना काय शुभेच्छा दिली?
अ, मराठवाड्यामध्ये सर्वप्रथम जो आपण मॅट्रेसेसचा प्रोजेक्ट म्हणतो, तो सर्वप्रथम मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम ही जी शासनाची फ्लॅगशिप मिशन योजना आहे, या योजनेअंतर्गत या उद्योजकाला म्हणजे अ, आपला मंदार संतोष पाटील यांना जवळपास पंचेचाळीस लाखाचं कर्ज मंजूर झालेलं आहे. तसंच त्यामध्ये शासनाकडून त्यांना पंचवीस टक्क्यापर्यंत अनुदान प्राप्त झालेलं आहे. अनुदान प्राप्त होईल, परंतु हा प्रोजेक्ट मराठवा मराठवाड्यात एकमेव असल्याकारणाने आणि त्याला खूप पोटॅन्शियल स्कोप असल्याकारणाने अ, चांगली उद्योगाची भरभराट होणार आहे. त्यांना असं अपेक्षित असं यशही मिळणार आहे आणि शासनाच्या वतीने व बँकेच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. असंच असंच त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करत जावं. या ही शासनाची एक छोटी स्कीम झाली. यानंतरसुद्धा त्यांना इतर योजनेचा शासनाच्या ज्या जिल्हा उद्योग केंद्रामार्फत राबवल्या जातात त्या योजनेचासुद्धा आम्ही लाभ देण्याचा प्रयत्न करू निश्चितपणे. धन्यवाद.
सर, काय शुभेच्छा दिल्या आपण पाटील परिवाराला?
आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस साली श्रीराम क्विल्टेक्स या नवीन उद्योगाचा सुरुवात झालेली आहे, ज्याचे उद्योजक मंदार पाटील हा फार होतकरू आणि कष्टाळू तसंच वेल एक्सपिरियन्स्ड एक मुलगा आहे. तर त्याचं वय वर्ष तेवीस जरी असेल तर तुम्ही त्याला ज्यावेळेस बोलचाल, त्यावेळेस ज्यावेळेस त्याच्या उद्योगाची माहिती त्याला घेचाल तर तुम्हाला असं वाटेल की हा किती दिवसापासून, किती वर्षापासून व्यवसाय करतो आहे. आणि हेच त्याचं जे गमक आहे व्यवसायामधले सगळ्या बारीक बारीक छोट्या छोट्या गोष्टी जे जाणून घेतलेल्या आहे त्याने आत्तापर्यंतच्या अनुभवामध्ये, तेच त्याला पुढे घेऊन जाईल. आणि पंजाब नॅशनल बँकतर्फे ह्या उद्योगास खूप खूप शुभेच्छा, त्यांचे पूर्ण भरभराट आणि पुढील काही आणखीन आवश्यकता असेल, पंजाब नॅशनल बँक सतत त्यांच्या पाठीशी उभी राहील कणखरपणे. फायनान्शियल सपोर्ट असेल, दुसरा सपोर्ट असेल, सर्व गोष्टीसाठी बँकेकडनं त्यांना, पूर्ण बँकेकडनं मंदार पाटील यांना आणि त्यांचे वडील जे आधारस्तंभ आहेत त्यांच्या संतोष पाटील यांना खूप खूप शुभेच्छा.
सर, खादी जिल्हा उद्योग तर आपण पण ह्या कार्यक्रमाला उपस्थित आहात, काय शुभेच्छा दिल्या आहेत?
आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे आणि आजचा योग हा चांगला आहे. आणि हा आपला पाटील मॅट्रेस कारखाना जो आहे मराठवाड्यामध्ये पहिलाच हा कारखाना आहे आणि आपला जो उद्योजक आहे, नवीन उद्योजक हा फक्त तेवीस वर्षाचा आहे आणि त्यामुळे त्याच्यापासून आज नाही म्हणलं तर जवळपास पंधरा ते वीस उद्योजकांना रोजगार होणार आहे. आणि ही मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम योजनेतून हा प्रस्ताव महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळ व जिल्हा उद्योग केंद्र व पंजाब नॅशनल बँक यांच्याकडून पंचेचाळीस लाख रुपयांचं कर्ज प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि त्या उद्योजकांना आपण पस्तीस टक्के सबसिडी दिली आहे आणि या उद्योजकास पुढील भरभराटीचं आयुष्य जावं व चांगला कारखाना चालावा ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे. धन्यवाद.
मंदार पाटील, सर्वात छोट्या वयाचे उद्योजक आपण आहात. आज श्रीराम क्विल्टेक्स कारखान्याचं ओपनिंग पण प्रमुख हस्त्याच्या हाताने ओपनिंग झालेलं आहे. ह्या मशीनचं काय नेमकं कारण, काही काय बनवलं जातं, कुठं कुठं बनवलं जातं, काय सांगा?
सर्वप्रथम आपल्या मीडियाचे मी आभार मानतो. जसं की आपण विचारलं ह्या मशीनची काय प्रोडक्शन आहे, मशीनची फॅसिलिटीज काय आहेत, तर पहिली गोष्ट म्हणजे ही मराठवाड्यामधली पहिली मशीन आहे. Multi needle computerised quilting machine असं ह्या मशीनचं नाव आहे. ही मशीन आपण इम्पोर्ट केलेली आहे. इम्पोर्टेड म्हणजे चायनाहून इम्पोर्ट केलेली मशीन आहे. ह्या मशीनमध्ये ब्लँकेट्स, क्विल्टेड प्रॉडक्ट, त्याचप्रमाणे जयपुरी रजाई ह्यासारखे प्रॉडक्ट वेगळे वेगळे तयार होतात. जास्त करून जे मॅट्रेसेस मॅन्युफॅक्चरर आहेत, म्हणजे स्पंज गाद्या तयार करणारे उद्योजक आहेत, त्यांना ह्या मशीनचा जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. मराठवाड्यातील मराठवाड्यामध्ये पहिली मशीन असल्यामुळे ह्याचा सप्लाय मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो आपल्याकडून. त्याचप्रमाणे प्रोडक्शन कॅपॅसिटीसुद्धा आपल्या मशीनची हाय आहे, जास्त आहे. तर ह्या मशीनमधून आपण पर आवर पन्नास ते साठ मीटरचं प्रोडक्शन करू शकतो. तसंच दिवसभरामध्ये बारा आवरची जर शिफ्ट असेल तर त्याचप्रमाणे आपण चारशे ते पाचशे मीटरचं आपण प्रोडक्शन करू शकतो. त्याचप्रमाणे ह्या मशीनमध्ये क ही मशीन ही पूर्णपणे ॲटोमेटेड आहे. थ्रेड डिटेक्शन, त्याचप्रमाणे ॲटोमॅटिक थ्रेड सेन्सर, अशा वेगळ्या वेगळ्या फॅसि फॅसिलिटीज ह्या मशीनमध्ये आहेत. ह्या मशीनमधून जे तयार होणारं प्रॉडक्ट आहे, मॅट्रेसेससाठी जो लागणारा क्विल्ट आहे तो आपण पूर्ण मराठवाडा म्हणजे लातूर, धाराशिव, स छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, बीड ह्या जिल्ह्यांमध्ये जेवढे पण मॅट्रेस मॅन्युफॅक्चरर आहेत त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवायचा प्रयत्न करू. तसेच त्यांनासुद्धा आपण कमी रेटमध्ये पोहोचवायचा प्रयत्न करू. त्यांना रेटमध्ये तसेच त्यांच्या प्र त्यांच्या मागणीनुसार त्या प्रोडक्टला कस्टमायझेशन करून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा शंभर टक्के प्रयत्न करू शकतो.